नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण बघणार आहोत घरात पडलेल्या टाकाऊ plastic भरण्यांचा पुनर्वापर कसा करायचा, त्यासोबतच लसूण सोलण्याची सोपी पद्धत आणि खिडक्या साफ करण्याची सुद्धा एक सोपी अशी ट्रिक आपण बघणार आहोत, ज्या tips आणि tricks मुळे तुम्हाला सुद्धा घरातील साफसफाईची कामं जी आहेत ती अगदी कमी वेळामध्ये भरपूर कामं करण्यासाठी मदत होईल. प्रत्येक गृहिणीसाठी उपयुक्त अशा tips आहेत. कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर जरासा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारे जर तुमच्याकडे सुद्धा स्लायडिंगच्या विंडो असतील आणि विंडोवरती अशा प्रकारे जाळी असेल तर या नेटला साफ करण्यासाठी एक सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर ही जाळी पूर्णपणे जास्त खराब झाली तर त्यामधून जी काही धूळ बसलेली असते आणि त्यामधून जी हवा घरामध्ये पास होते ती सुद्धा अशुद्ध होते. त्यामुळे आपल्याला खिडक्या स्वच्छ ठेवणं हे घराचं खूप जास्त महत्त्वाचा पार्ट आहे आणि महत्त्वाचं कामसुद्धा आहे. घर स्वच्छ ठेवण्यामध्ये खिडक्याचा हा खूप जास्त महत्त्वाचा वाटा असतो. तर इथे आपण खिडक्या स्वच्छ करण्यासाठी सोपी ट्रिक एक वापरतोय. तर यासाठी एक सॉक्स घ्यायचा आणि सॉक्स आपल्याला अशा पद्धतीने वायपरवरती लावून घ्यायचा आहे आणि हा जो सॉक्स आहे तो पूर्ण ओला करून घ्यायचा आहे पाण्याने. पाण्याने ओला केल्यामुळे हा सॉक्स जो आहे तो आपल्याला छान असा व्यवस्थित खिडक्यांवरती किंवा या जाळीवरती फिरवता येतो आणि या पद्धतीने आतून जी काही धूळ असते आणि डस्ट असते तर ती निघून जाते. तर या खिडकीवरती अशा पद्धतीने धुळीमुळे जाळी तयार झालेली आहे. भरपूर खराब अशी ही खिडकी दिसते, बाहेरचं सुद्धा यामधून काही दिसत नाहीये, अशा प्रकारची ही खिडकी झाली आहे. आपण याला स्वच्छ करताना सुरुवातीला सॉक्सने स्वच्छ केलं, पण यामध्ये भरपूर धूळ असल्यामुळे त्याला झटकणं गरजेचं होतं. तर अशा पद्धतीने वायपरच्या साहाय्याने मी त्यावरती असं थोडंसं झटकून घेतलं तर भरपूर अशी धूळ यामधून खाली पडलेली आहे. बघू शकता या प्रकारे तुमच्यासुद्धा कुठे बाहेरगावी गेल्यामुळे किंवा बरेच दिवस साफ न केल्यामुळे आपल्या खिडक्या आहेत तर त्या जास्त खराब होऊ शकतात. तर त्या स्वच्छ करण्यासाठी सोपी ट्रिक वापरा आणि या पद्धतीने तुम्हीसुद्धा खिडक्या स्वच्छ करा. सुरुवातीला वायपरने आपण याला ओलं करून घेतलं खिडकीला, जेणेकरून यावरची धूळ आहे ती ओली होते आणि घरामध्ये खूप जास्त धूळ पसरत नाही. जरी आपण खिडक्यांवरती असं काहीतरी जोरात आपटून ती खिडकी अशी स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा धूळ जी आहे घरामध्ये फार जास्त पसरू नये म्हणून सुरुवातीला खिडकी ओली करणं गरजेचं आहे. आणि सॉक्स जो आहे तो टाकाऊच आहे, जुना घरामध्ये पडलेला एखादा खराब सॉक्स असतो जो फाटलेला असतो तो वायपरवरती घाला आणि अशा पद्धतीने क्लीन करा. जर तार एखादी तुटलेली असेल तर हाताला लागू शकते, पण इथे खिडकी जी आहे ती फार जास्त न्यू आहे आणि खराब झालेली नाही आहे म्हणून मी हातामध्ये सॉक्स घालून सुद्धा याला साफ करू शकले. या पद्धतीने तुमच्या घरातल्या सुद्धा खिडक्या असतील तर त्या तुम्ही सॉक्सच्या साहाय्याने साफ करा आणि सॉक्स जो आहे तो साध्या पाण्याने ओला केला तरीसुद्धा खूप छान असं स्वच्छ अशी खिडकी तुम्हाला करता येईल.
तर या पद्धतीने जाळ्या आणि यावरची धूळ जी आहे ती पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि सॉक्स बघू शकता काळाकुट्ट झालेला आहे. पाण्यामध्ये वारंवार तो स्वच्छ करून घ्यायचा. प्रत्येक वेळी स्वच्छ केल्यामुळे सॉक्स जो आहे तो आपल्याला दुसरा वापरायची गरज लागत नाही. एका सॉक्सने आपण पूर्ण खिडकी देखील साफ करू. फायनली खिडकी स्वच्छ झालेली आहे, काळंकुट्ट पाणी देखील निघाले आणि खिडकीची जाळी जी आहे ती पूर्ण काळी दिसत होती आधी आणि आता ट्रान्सपरंट यामधून बाहेरची सगळ्या वस्तू आपल्याला किंवा जे काही बाहेर आहे एरिया तो पूर्ण व्यवस्थित दिसतोय आणि खिडकी जी आहे ती काळी झालेली राहिली नाही आहे, तर एकदम स्वच्छ आणि क्लीन अशी झाली आहे. ही सोपी ट्रिक तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये वापरू शकता स्वच्छतेसाठी. नक्कीच उन्हाळ्यामध्ये सगळ्या खिडक्या साफ करून ठेवा, म्हणजे शुद्ध हवा आणि थंडगार हवा आपल्या घरामध्ये पास होते. जरी रोजची रोज खिडकी खराब नसेल तरीसुद्धा जाळी मात्र स्वच्छ ओल्या कपड्याने केली तर अगदी लाईट गेल्यावर सुद्धा घरामध्ये हवा जी आहे ती खूप छान अशी थंडगार येते आणि आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. कारण की लाईट नसेल तेव्हा फॅनही बंद असतात आणि अशा वेळी आपल्याला बाहेरून आलेली हवा थंडगार हवी असते. तर या सोप्या पद्धतीमुळे घरामध्ये हवा येते ती सुद्धा अगदी थंडगार येते. पुढची टिपसुद्धा लसूण सोलण्याच्या बाबत आहे आणि ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे. आपल्या घरामध्ये खलबत्ता असतो, त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे आणि तो आपल्याला खलबत्त्याने असा ठेचून घ्यायचा आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा पद्धतीने लसूण जो आहे तो ठेचून घ्यायचा आणि ठेचल्यानंतर यावरचा आवरण किंवा यावरची जी काही पाचोळा असतो तो असा पटकन निघाला जातो. लसूण ओला आहे आणि ओला लसूण सोलण्यासाठी खूप जास्त कठीण तुम्हाला जात असेल तर या पद्धतीने सोला, खूप जास्त पटकन लसूण सोलून होतो. एका मिनिटामध्ये खलबत्त्यामध्ये आपण लसूण असा फोडून घेतला आहे. फोडताना लसणाच्या वरचं जे आवरण आहे ते देखील असं वेगळं होतं आणि अलगद आपल्याला त्याचा पाचोळा वेगळा करता येतो. या पद्धतीने लसूण सोलण्यासाठी साधारण 1 मिनिटामध्ये साधारण कपभर तरी लसूण आपण सोलू शकतो. तुम्ही सुद्धा या प्रकारे लसूण सोलायचा असेल तुम्हाला तर ही सोपी अशी ट्रिक वापरा, भरपूर वेळेची बचत होते आणि या नखांची सुद्धा आपल्या आग वगैरे होत नाही.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज इझिली पाहता येतील. पुढची आपली टीप आहे, खलबत्त्यामध्ये तुम्ही जर लसूण कुटत असाल किंवा मग शेंगदाणे कुटत असाल तर खलबत्त्याच्या खाली एखादी कापडी पिशवी घडी करून ठेवा, जेणेकरून घरामध्ये फार जास्त फरशीचा आवाज होत नाही आणि व्हायब्रेटसुद्धा फरशी होत नाही. या पद्धतीने खलबत्ता कधीतरी आपल्याला वापरावा लागतो आणि या प्रकारे आपण जर लसूण कुटण्यासाठी किंवा मग शेंगदाणे कुटण्यासाठी खलबत्त्याचा वापर केला तर या छोट्याशा पिशवीचा सुद्धा वापर करा, जेणेकरून फरशी खराब होत नाही आणि आपल्याला फार जास्त नुकसान सहन करावं लागत नाही. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा तेवढीच युजफुल आहे आणि महिलांसाठी तर आहेच आहे. घरामध्ये 5-5 रुपयांच्या plastic भरण्या असतात, पण त्यासुद्धा महिलांसाठी फार जास्त युजफुल असतात आणि गरजेच्या असतात. त्याचासुद्धा आपण फेकून न देता वापरच करत असतो किचनमध्ये. त्यामुळे आपण काहीतरी ठेवण्यासाठी या संतूर साबणाच्या plastic च्या जारचा वापर करणार आहोत. तर इथे रियूजसुद्धा होणार आहे आणि घरामध्ये ऑर्गनायझेशन पण व्यवस्थित राहील. घरामध्ये धना पावडर असेल, हळदी पावडर असेल किंवा आपल्याकडे भरपूर मसाले असतात, सगळेच मसाले एकाच भाजीसाठी लगेच संपले जातात असं नाही, पॅकेटमध्ये थोडे थोडे शिल्लक असतात. त्यामुळे आपल्याला एखाद्या हवाबंद भरणीमध्ये सगळे मसाले असे व्यवस्थित ठेवायचे आणि याचं झाकण लावायचे. या सोप्या ट्रिकमुळे आपला इथे भरणीचा पुनर्वापरसुद्धा झाला. म्हणजेच एका plastic भरणीचा आपण इथे वापर केला आहे, रियूज केलेला आहे आणि अशा पद्धतीने टाकाऊपासून इथे टिकाऊ वस्तू झालेली आहे. अगदी टाकाऊ वस्तू म्हणून आपण याला जर फेकून दिलं असतं या भरणीला तर आपली ही वस्तू वाया गेली असती आणि इथे आपली पैशांची बचतसुद्धा आपल्याला करता आली नसती. जर आपल्या संतूर साबणासोबत फ्रीमध्ये आपल्याला या plastic जार मिळतात तर त्याचा वापर आपण इथे करू शकतो. या पद्धतीने तुम्हाला आजच्या सगळ्या kitchen tips होत्या, क्लिनिंगच्या tips होत्या, reuae idea होत्या, money saving tips आणि time saving tips होत्या. सगळ्या tips महिलांसाठी अत्यंत उपयुक्त होत्या. आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.